चंद्रपूर जिल्ह्यातील gadchandur शहरातील गजबजलेल्या भगवती व्यापार संकुल समोर आज दुपारी दोन वाजताच्या सुमारास बॉम्ब सदृश वस्तू आढळल्याने एकच खळबळ उडालेली आहे. नमस्कार, मी प्रलय आणि बघा आपण हा व्हिडिओ.
काय?
सध्या बॉम्ब स्क्वॉड पथक gadchandur येथे दाखल झालेले आहे. सध्या त्या वस्तूची तपासणी करण्यात येत आहे. बघा हा फोटो भगवती कलेक्शन या दुकानासमोरील. आपण फोटोमध्ये बघत आहात की एक निळ्या रंगाची पिशवी दिसत असून येथे बॉम्ब असल्याचा कॉल खुद दुकान मालकालाच आल्याने खळबळ उडालेली आहे. gadchandur परिसरात विविध सिमेंट कंपन्या असून गजबजलेले ठिकाण आहे. आज मंगळवार बाजाराचा दिवस असल्याने नागरिकांची फार मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी उसळलेली होती. भगवती व्यापार संकुल समोर एका पिशवीमध्ये बॉम्ब सदृश वस्तू आहे असे सांगण्यात येत आहे. त्या ठिकाणी चंद्रपूर जिल्हा बॉम्ब स्क्वॉड पथक पोहोचले असून जिल्हा पोलीस अधीक्षक मुमक्का सुदर्शन हे सुद्धा घटनास्थळी दाखल झालेले आहेत. मात्र त्या पिशवीत नक्की बॉम्बच आहे की कोणी केलेला हा खोडसाळपणा याबद्दल अजूनही माहिती समोर आलेली नाही. याच विषयावर सविस्तर माहितीसाठी पाहत रहा Khabarkatta-लईभारी. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.